त्यांच्या हस्ते वर्षावर गणपती बाप्पाची पुढची आरती होईल असं अमोल मिटकरी म्हणतात.
अमोल मिटकरी हे प्रवक्ता आहे. अजितदादांना असं म्हटलं तर कदाचित आपण त्याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि प्रवक्ता म्हणून एक कार्यकर्ता म्हणून आहे, त्याच्यानं मला वाटतं त्यांच्या बोलण्यावर मीडियानं किती दखल घ्यावी हा प्रश्न आहे.
पण महायुतीमध्ये गिरीश महाजन हा.
नाही, पण तसंच गिरीश महाजन म्हणतायत की भाजपचा मुख्यमंत्री झाला तर देवेंद्र फडणवीस.
तर दोन्ही इकडे काय आहे, आघाडी म्हणतं मी मुख्यमंत्री होतोय आणि युती म्हणतं मी मुख्यमंत्री. आमचं म्हणणं आहे का हे सगळ्या आघाडी आणि युती यांचं लक्ष फक्त मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर आहे, आमचं लक्ष जनतेवर आहे. हा फरक आहे आणि तो दाखवू.
आपण आता मुस्लिम संघटनांना सोबत घेणार असं बोललात. MIM एक मोठी संघटना आहे राज्यात, त्यांच्यासोबत काही चर्चा?
आम्ही MIM किंवा एकदम प्रखरता जिथं आहे तिथं आम्ही हात टाकू नये. आमचा मुद्दा धर्मजातीच्या पलीकडे खरं तर कष्टकरी शेतकऱ्याचा आहे आणि हक्काच्या लढाईचा आहे. अखेर मी गेल्या 20 वर्षापासून जे लढाई लढतो, दिव्यांगाची असेल, शेतकऱ्याची असेल, प्रत्येक जातीतला जो गरीब घटक आहे आणि जो कष्टकरी आहे त्याच्यासाठी ही लढाई आहे. MIMची प्रखरता आम्हाला सहज शक्य होणार नाही पचवणं आणि ते लोकांना पण होणार नाही. म्हणून धार्मिक कटुता निर्माण करणारे कोणतीही पार्टी असू द्या, तिथं थोडंसं आम्ही दूर राहण्याचा प्रयत्न करू.
राहुल.